नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये सर्व काही लोणी मार्केट येथील आहे. ज्यांना कोणाला एच एफ टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील दोन नंबरची गाय दुसऱ्याच वेताला असून अठरा वीस लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील तीन नंबरची गाय
चल घे थोडा इकडे असं फक्त उभा राह फक्त आणि इथंच घाला असं.
व्हिडिओमधील तीन नंबरची गाय पहिलं रो असून हिची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे.
इकडे बी पाय ना असं. नाही.
ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल त्यांनी संपर्क करू शकता.
उभं उठव.
तुम्हाला साडाच्या व अंगाच्या बोलीत माल खरेदी करून मिळेल.
प्रसिद्ध मार्केट लोणी मार्केटचा माल हा मंगळवार बुधवार उपलब्ध असतो शेतकरी मित्रांनो.
ज्यांना कोणाला एच एफ टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी खरेदी करायचा असेल त्यांनी मंगळवारी व बुधवारी कॉल करू शकता.
तीन तीन वेळ ॲड करू नका.
व्हिडिओमधील दोन्ही गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. दूध देण्याची क्षमता वीस वीस बावीस बावीस लिटरपर्यंत आहे. दहा दहा दिवसाचा टायमिंग आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील ताजी वेलेली गाय आहे. सध्याला अठरा ते वीस लिटर दूध चालू आहे.